आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत बारामतीचा किल्ला. हा किल्ला पुण्याच्या दक्षिणेस असलेला ऐतिहासिक किल्ला आहे. प्रचंड असा इतिहास आणि गूढ असे रहस्य. या किल्ल्याची एक्झॅक्ट स्थापना कोणी केली होती, केव्हा केली होती याबद्दल गूढ रहस्यच आहे. परंतु काही इतिहासकाराच्या मते सोळाशे सत्तरच्या आसपास छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याची स्थापना केली होती असं म्हटलं जाते. या किल्ल्याचे महत्त्व अठराव्या शतकाच्या सुमारास वाढले होते. सतराशे चौदाच्या आसपास मराठा आणि मुघलामध्ये अनेक युद्ध चालू होते. त्यावेळेला बचाव केंद्र म्हणून या किल्ल्याचा वापर केला जात असायचा. काही इतिहासकारांच्या मते या किल्ल्याच्या आसपास लढाया झाल्या होत्या असं म्हटलं जाते, परंतु याबद्दलचे काही पुरावे मिळत नाही. किल्ल्याच्या सुरक्षेसाठी उभारलेले बुरुज, तटबंदी, गडाची रचना आणि काही अवशेष आजही आपल्याला या किल्ल्यावरती जे आहे पाहायला मिळते. या किल्ल्यावरती काही गुप्त सुरुंगा सुद्धा आहेत. सन अठराशे अठरा मध्ये ब्रिटिशांनी या किल्ल्याला आपल्या ताब्यात घेतलं होतं. तर अशा प्रकारे या किल्ल्याचा इतिहास आहे मित्रो. हा किल्ला तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ छान वाटल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय.